बदलापुरातील अनधिकृत शाळा आणि कॉलेजांवर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर शिरगाव भागात असलेली श्री चैतन्य टेक्नो स्कूल आणि पनवेल रिंग रोड लगत असलेल्या Shri Aniruddha high school and junior college प्रशासनावर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाची कोणतीही परवानगी न घेता संबंधित शाळा आणि कॉलेज बदलापूर शहरात सुरू होते. अनधिकृतपणे चालवण्यात येणाऱ्या या शाळांवर कारवाईसाठी अंबरनाथ पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने या कॉलेज आणि शाळांना नोटीस बजावून ते बंद करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र या नोटीसला या शाळा आणि कॉलेज प्रशासनानं केराची टोपली दाखवत सर्रासपणे की शाळा आणि कॉलेज सुरू ठेवले. ज्ञानमार्गाच्या नावाने अर्थार्जन करणाऱ्या या शाळा आणि कॉलेजवर कारवाई होणं गरजेचं असल्याने अखेर पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून या दोन्ही शाळांवर बदलापूर पूर्व पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, यातील फिर्यादी मालू लक्ष्मण शिद, वय सत्तावन्न वर्षे, यांनी हे अ, विस्तार शिक्षण अधिकारी असून अ, पंचायत समितीमध्ये आहेत ते. तर त्यांनी अ, सदर अ, दोन शाळा आहेत, एक अ, आहे अनिरुद्ध हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि दुसरं आहे चैतन्य टेक्नो स्कूल. ह्या दोन शाळांमध्ये अ, त्यांनी अ, शासनाची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नाही. परवानगी न घेता त्यांना नोटीस दिली, तरी देखील त्यांनी शाळा चालू ठेवल्या. म्हणून त्यांनी त्यांच्या अ, अ, अधिकारात येत असल्याने अ, अधिकाराचा वापर करून त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये अ, फिर्याद दाखल केलेली आहे दोन्ही शाळेविरुद्ध. अनधिकृत शाळा चालवणे आणि शासनाचे नियम आणि अटींचे पालन न करणे या कारणास्तव त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.